माझी भाचीकडे आलेली आहे, ती बघ दिवाळीची शेव करते आणि नुसती मिठाची करणार आहे, काही टाकलं नाही. नुसती अशी करून एक किलो हिरा बेसन घेतलं, त्यात आवडीप्रमाणे मीठ टाकून तिने एक पा अर्धा तास भिजू घातलं. मग आता शेव काढते बघ. सारखी आली, मस्त शेव झाली बघा. दिवाळीचे फराळ जसं जसं वेळ भेटेल तसं तसं चालू आहे बघा. आता इथं चांगलं असं पलटून टाकायचं आणि चांगली जा तळल्या गेले की ते बुडबुडे थांबून जातात त्याचे, तेलावर आलेले. कलर किती छान आला ना, मस्त आले. विकत आणण्यापेक्षा आपण घरी केलेले किती चांगलं आहे का. एक किलो शेव किती होती ती. बघा आता, बघा पहिला हे लगेच कुरकुरीत पण झाले, दाखवते झाली तर. आता अशा प्रकारे सगळी शेवटी करणार आहे. बघा आता किती छान झाली शेव आणि चवीला पण खूप छान झाली. तर आम्ही टेस्ट केली. आता नुसतं मीठ टाकलं, काही टाकलं नाही. हिरा बेसन तिनं अर्धा वीस तीस मिनटं भिजू घातलं होतं मिश्रण, त्यामुळे सारखी ती बघा छान होते.
लेडी का हेच करू तर आधीच माझं पोट कामातून गेलं. अगं येणार आहे मी. ते मसाला
बघा एवढी शेव झालेली आहे. एक किलोमध्ये एवढी शेव आणि खूप खूप खुशीच केली. एक किलो हिरा बेसनमध्ये अर्धी वाटी मोहन घातलं तेलाचं, मस्त अर्धा तास भिजू दिली आणि छान मीठ फक्त ओवा पण काही टाक, नुसतं मिठाची केली आहे. बघा शेव झालेली आहे. आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा.
पहिले ना मी थोडा इनो घेतली बाई.
बघा थोडासा हे का
पोराचा चिवडा कशी करते का म्हणतात?
हे का.